हाय हॅलो नमस्कार, कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आमचा गोंधळ चाललाय सकाळपासून. हा साऊ, हा कोण गोंधळ करते, कोण मस्ती करते, कोण? <laughs> आता थोडं थोडं तिला पण गोष्टी कळायला लागल्यात. मनू तर एकदम बिझी आहे, मस्त बसली आहे आता. हा साऊ, मनू दीदी कुठे कुठे? मनू दीदी कुठे? दोघींचं सकाळपासून चाललंय सायकल खेळणं, इकडे तिकडे फिरणं, घरामध्ये पसारा करणं, आ <laughs> असं आहे. तर माझ्याकडनं आणि माझ्या फॅमिलीकडनं सगळ्यांना हॅपी न्यू इयर. आज मनूचा बर्थडे आहे, तर आज आहे एक जानेवारी. सो सगळ्यांनी तुमचे छान छान विशेस काय आहेत तर ते देऊन जा कमेंट सेक्शनमध्ये, खरंच मला पण छान वाटेल. मनूला अजून तेवढ्या गोष्टी कळत नाही आहेत. एरवी तिचा थँक्यूचा इतका पाडा चाललेला असतो की कशाला पण thank you mamma, thank you papa, thank you असं, thank you तसं. पण ती आज हॅपी बर्थडे म्हटल्याच्या नंतर कुणालाच thank you म्हणत नाही. सो इथे आमची चालली आहेत कामं थोडीशी. नाश्त्यामध्ये मिसळ बनवतीये, पोरींसाठी मिठाची बनवली आहे, सगळ्यांसाठी तिखट बनवायची आहे. आणि सोड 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 असं काहीतरी पराक्रम.
हो सावीनं बघ काय केलं बघ. जा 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 जा.
पोरींकडे इतकं लक्ष द्यावं लागतं की बस. इकडे इकडे चल. काय केलं होतं बघ सावीने. हॅपी न्यू इयर म्हण सगळ्यांना. नो. आणि हॅपी बर्थडे बेटा. रात्रभर पोरीने सगळ्यांना जागवले, अजिबात झोपू दिलेलं नाही. माहित नाही रात्री काय झालं होतं काय नाही. हा म्हणा. आणि तुझी सायकल कुठे आहे का माऊने आणलेली? कशी वाटली तुला?
यमी.
यम्मी. <laughs> सायकल आम्हाला यम्मी वाटली.
छान म्हणायचं यमी.
कशी वाटली? यम्मी. छान छान म्हणा. माऊला thank you बोलली तू? No thank you, <laughs> no thank you. त्याच्यानंतर काल काय होतं, not not काहीतरी बोलली ती, काय कळलं नाही मला, पण तिने तिला शिकवलंच नाही असं कोणी. ती काय बोलते खरंच कमाल वाटते. बाकी सगळी खेळणी गिफ्ट्स हेच चालले सकाळपासून त्यांचं खेळणं. आजच्या आहेत काही प्लॅन्स, तर तुमच्यासोबत मी लवकरच शेअर करेल. Happy new year.
मनूचा बर्थडे आणि सकाळपासून सगळ्यांचे फोन चालू झाले होते, पण ती बरोबर ज्यांचे आवाज ओळखीचे आहेत ना त्यांच्याशीच बोलते, बाकी कोणाशीही ती बोलत नाही असं होतं. आत्तासुद्धा ती एकदम इग्नोर करत होती आणि thank you तर ती आज कोणालाच म्हणलेली नाही आहे. आता आम्ही सगळेजण होतो, सगळ्यांचं खरं तर आवरायचं बाकी होतं. म्हणलं बाहेर कुठेतरी जाण्यापेक्षा आपण घरीच मस्त नाश्ता करूयात. बाकी दिवसभराचं काय प्लॅन आहे तर ते सगळं बाहेरच होणार आहे. त्याच्यानंतर मग मस्त मिसळ बनवली, मुलींसाठी पण बनवली होती वेगळी आणि आमच्यासाठी पण. बाहेर जाण्याचा प्लॅन याच्यासाठी पण कॅन्सल केला, कारण दिदी येणार होत्या आणि मग त्या कधी येणार आहेत काय त्यांचं काही फिक्स नव्हतं. म्हणून म्हटलं छान घरीच मिसळ बनवते सगळ्यांसाठी आणि सगळे मिळून मस्त एकत्र खाऊयात.
किती आनंद झालाय दीदी. आणि देवाला नाही आणलं?
परीक्षा आहे त्याची.
परीक्षा आहे मग काय होते एक दिवस? हा किती आनंद झालाय, कोणी आलं की लयच आनंद होतो मनाला. हा आतू आली,
तरी एकदम मनी एकदम एक्साइटेड.
मनी एक्साइटमेंट.
आपली मा- मामा तुझ्याकडे बिली बॉम्ब आहे का?
हम्म नाही रे, आमची दिवाळी संपली केव्हाच.
माझ्याकडे आहे.
आमचा बिली बॉम्ब गेला आणि बीडी बॉम्ब पण गेला.
दाखव.
काय झालं काय झालं?
म- मी कुठं माऊन
आतूला भेटली
हे तर नको फोडू, हे तर नको.
मी दा नुसतं दाखवून लागले.
हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे.
मामा इथनं फोडायचं. मामा कुठे?
छान झालं बघा हे. थोडीशी हाईट पण कमी केली आणि चेन पण थोडीशी हे झाली आणि शाईन पण आली त्या चेनला, मस्त दिसायली एकदम.
हम्म.
पण ती लईच होतं ग, तू पहिल्यांदाच तुला म्हणलं होतं.
मग नाही नाही मी तुम्हाला म्हणले होते की हे लगेच तुटून जाईल. दाजी म्हणले नाही तुटत, मी गॅरंटी देतो, म्हणजे तुटलं शेवटी. नाही छान झालं हे.
मग गॅरंटी दिली ना बदलून आता ते. <laughs>
एक्स्ट्राचे नाही द्यायचे का वरच्या?
कुठे एक्स्ट्रा काय आहे?
एक्स्ट्रा घातले ना.
बदलीला बदल दिलंय, काय एक्स्ट्रा आहे?
ऐंशीला छान झाली सायकल, म्हणून नाही जमत.
पडशील अंशू, पडशील.
नाही पडत, मला येत नाही ना.
येते का?
येते का?
म्हणे Happy birthday.
खेळा मग. Thank you म्हण, thank you म्हण.
कोणालाच thank you नाहीये.
मला लय आवडतं.
आवडते बरं चला नाश्ता करा.
मनस्वी सावीला दे.
एकदा दे ना पहिला फक्त.
कोणीला सांगू द्या, देतच नाही ते आता.
<laughs>
ती कशी माग माग पळती.
दे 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 दे.
थोडं थोडं दे ना, थोडं दे ना. तुला सर्दी खोकला झालाय ना, तू नको खाऊ बेटा. आपण बाहेर गेल्यावर घेऊ. आवरलंय दीदी हे आलेले आहेत, पहिले यांचं ऐका. हा काय म्हणतीये?
आज मम्मीचा बर्थडे, केक कापाया.
केक कापायला
फक्त कापूनच द्यायचं, खायचं नाही का?
केक केक खायला या.
खायला या, केक खायला या. चला अंशीकडून आमंत्रण आहे सगळ्यांना. हा मनू, मनू तर आज दिवसभर हेच चाललंय सावीचं आणि मनूच.
केक केक.
Cake no, cake no, cake नाही अजिबात कोणाला. हा फक्त मनूला. रात्री बघितलं ना कसं केलेलं, आज पण बहुतेक तसंच होणार आहे. त्याच्यामुळे आज अगोदर आम्ही सगळे फोटो काढून घेऊ आणि त्याच्यानंतर तिला केक कट करायला देऊ. हा मनू, तर चाललोय आता दगडूशेठ गणपतीला. सकाळी जायचं होतं दुपारच्या वेळेला, खरं तर बारा एकला जाऊ म्हणलं, पण झाला थोडा उशीरच, तीन साडेतीन झालेत. आणि त्यात हा भरपूर साडेतीन झालेत.
लय उशीर.
तनुला हॉस्पिटलला पण जायचं होतं, दीदी आल्या मग थोडा वेळ बसलो आणि हे पोरींच्या नादात काय मला कळलंच नाही की कसा वेळ होतोय ते, त्याच्यामुळे झाला बऱ्यापैकी उशीर. तर आता साडेतीन झालेत, जायलाच आम्हाला जवळपास पन्नास मिनिटं दाखवत आहेत. सो यायला किती वेळ होईल माहीत नाही, पण असं कालपासून मी नाद लावलं होतं की आपण जाऊयात गणपतीच्या दर्शनाला, म्हणून म्हणलं चला जाऊ. मनूला पण पहिल्यांदाच घेऊन जातोय. दीदी पण नसतील गेल्या ना?
हा नाही.
हा, दीदी पण नाही गेली. आणि दीदी तुम्ही शांत नका बसू, मला मागच्या वेळेस सगळे बोलले दीदी का बरं एवढ्या शांत आहे, तर मेन त्यांचा स्वभावच आहे. माझ्या सगळ्याच नंदा खूपच शांत आहेत, त्याच्यामुळं मग त्यांच्यासमोर मी जरा जास्त हे वाटतं मला, असं होतं. पण त्यांचा तो हा त्यांचा तो स्वभाव आहे आणि माझा हा स्वभाव आहे.
बडबडी का?
तुम्ही माझ्या तर ज्ञानूमध्ये जरी कम्पेअर केलं तर ज्ञानू माझ्यापेक्षा खूप शांत आहे. सो असं होतं. तर ज्ञानू पण नाही गेलेली, म्हणजे ज्ञानू गेली आहे पण मनू ही नाही गेली आहे, सावी नाही गेली आहे. त्याच्यामुळं मग साऊचं पण होईल म्हणलं दर्शन.
केक खायला आणि केक कापाया मनूचा.
मनूचा बर्थडे. बरं बरं, या या, हा नक्की या.
ते तुम्ही कोथरूडला राहायचे का तेव्हा आपण आईला आणि पप्पाला घेऊन गेलो होतो, आठवते का?
हो तेव्हा गेलेलो. आणि हिचा बर्थडे तर म्हणलं चला जाऊयात गणपतीच्या दर्शनाला.
ही पण नसेल. त्याच्यानंतर आपण दोघे एकदा गेलो होतो दीदींनी, हिला
हो,
अगं
सावीला नेलं.
पप्पा तिकडे त्या दुसऱ्या वाड्यात बघायला गेले होते
हा
पप्पा तर डायरेक्ट चालत
तेच ना तेव्हा.
चालत
गेलेले. पप्पाला खूप वेड आहे अशा जुन्या गोष्टींचा संग्रह करायचं किंवा जुन्या गोष्टी बघायला जायच्या. त्याच्यामुळे पप्पा ते कोथरूडवरनं एकदा तर चालत गेले होते मस्तपैकी निवांत आरामात, आणि येताना ऑटोने आलेले.
इकडून जवळ होत.
असं अंशू, आपण मॅचिंग मॅचिंग केलंय का मग?
नाही.
हो, आत्ता कळतंय मला बघा व्हिडिओ मध्ये. हा मनू, सगळ्यांनी तुला किती बर्थडे विशेस दिले, सगळ्यांना thank you बोल बरं तू.
Thank you.
Thank you. हा सगळे बोलताय happy birthday Manu, happy birthday Manu.
Happy bee.
Tu thank you म्हण फक्त.
Thank you.
Thank you <laughs> सगळ्यांना, thank you so much. आता सगळ्यांच्या कमेंट्सला काही रिप्लाय देणं होईल नाही होईल तर पण मी ट्राय करते. पण व्हिडिओ थ्रू मी सगळ्यांना, मी आणि मनू, हां मनू सगळ्यांना thank you बोलतीये. हां
Papa.
हम्म.
पप्पा दादा सगळेच thank you बोलतायत. हा चला दर्शनाला जाऊयात आता.
गेला अक्षरशः.
म्हणजे हे दर्शन चांगलंच लक्षात राहणार आहे. दर्शन तर आम्हाला काही जवळून भेटलंच नाही, आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. पण त्याच्यानंतर ह्या गाडी एवढी लांब पार्क केली होती आणि त्याच्यानंतर आम्हाला एवढं चालत यावं लागलं की बस. पण एक डोकं नाही काय चाललं आपलं.
काय
ओला बुक केला असता तर तिथल्या तिथे
मग मी तिथून काय काय म्हणत होतो?
माहीतच नाही, असं वाटलं जवळच आहे, चला अर्धा किलोमीटर एक किलोमीटर, बऱ्यापैकी म्हणजे दीड दोन किलोमीटर होतं.
नाही, मी मला वाटलं, मला माहित होतं की, मला हे माहित होतं की पार्किंगला एकतर जागा भेळ मिळत नाही तिथं आणि ट्रॅफिकचा मला अंदाज नव्हता.
नाही नाही तुम्ही घरनं म्हणला होतात ना.
शंभरला दिले ना.
हो ना, मग घरनच ना मग.
हा यार ते बरं पडतं माहिती का. मी तर दरवेळी ही घाण करते की दरवेळी गाडी आणायचा विचार करते आणि दरवेळी हाच प्रॉब्लेम होतो.
थांब थांब थांब, घालून तर बघू ना येते का तशी का नाही.
त्यात लेकरांना घेऊन चालायचं म्हणजे खरंच अवघड आहे.
लय अवघड काम आहे,
माझा खांदा पण कामातून गेला आणि पाय पण कामातून गेला.
लय बेकार काम आहे.
तरी भैयानी थोडं नानाने थोडं असं केलं.
बरं नको जाऊ दे, टाकून देऊ आपण ते खाली.
सावीला आणि मनूला इतकी भूक लागली होती.
हम्म.
मी तो डोसा एकीला खाऊ घालते, दुसरी आ करते, दुसरीला खाऊ घालते, ही आ करते.
बाई आणल्या होत्या चांगल्या.
नाही नाही, सकाळपासून यांनी असंच खाल्लं ना, कुठं हे खा आणि ते खा, थोडंफार वरचं वरच, त्यामुळे त्यांना भूक लागलेली आणि आता झोप पण आली. सो घरी गे- जाईपर्यंत म्हणू छान झोप घ्यायची हा बेटा आता.
बाप्पाच्या दर्शनाने नवीन वर्षाची पण सुरुवात झाली आणि मनूच्या बर्थडेची सुद्धा. घरी आलो आणि त्याच्यानंतर लागलो होतो बर्थडेच्या तयारीसाठी, म्हणजे डेकोरेशन करायचं होतं. खरं तर डोक्यात विचार आला होता की चला आपण बाहेरून डेकोरेशन करून घेऊयात, पण त्यानंतर आम्हाला कळलं की आम्ही हे सगळं मिस केलं असतं, कारण काल रात्रीसुद्धा आणि आत्तासुद्धा आम्हाला सगळ्यांनी मिळून गोष्टी करताना खरंच खूप मजा आली. तुम्ही सुद्धा हे असं एकदा सगळ्यांनी मिळून नक्की एकदा ट्राय करून बघा, खरंच खूप छान वाटतं. आणि हे डेकोरेशन जे काही होतं तर त्याचा रिझल्ट हा असा काहीसा आला होता, सिम्पल बट स्वीट. आणि त्याच्यानंतर मनूला सुद्धा रेडी केलं. ही फ्रॉक मी त्या दिवशी तिच्यासाठी घेतली होती. माझं असं होतं की चला तिच्यासाठी ना मस्त ते सोनपरीचे पंख वगैरे असतात ना तसं घेऊयात, ते लावूयात. तिनं ते काही खूप वेळ ठेवलं नाही, पण जेवढा वेळ ठेवलं तोपर्यंत मी हे दोन तीन पिक्चर कॅप्चर केलेले आहेत. म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. छान असा केकसुद्धा मी जसा सांगितला होता अगदी तसा ताईंनी मला बनवून दिलेला. त्यांच्या जर पेजची लिंक हवी असेल ना तर मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करते. घरगुती खरंच खूप छान केक बनवतात त्या. त्याच्यानंतर मनूचा मूड खूप काही असा छान नव्हता, त्याच्यामुळे मग अलेक्सावरती गाणे प्ले केले होते म्हणून मी व्हॉइस ओव्हर करते. आणि तिच्या हातामध्ये सोनपापडीचा बॉक्स दिला होता आणि सगळा घोळ खरं तर ह्या सोनपापडीनेच केला होता. तिला सोनपापडी खायची होती आणि म्हणून ती अजिबात शांत बसत नव्हती. त्याच्यानंतर तिचे जे काही पंख आहेत ते मी काढून ठेवले आणि तिचं औक्षण करायला घेतलं. मागच्या वर्षीसुद्धा मी हे मिस केलं होतं. मुलीचा बर्थडे होता पण सगळं मनूची तब्येत खराब होती किंवा बाकी काही गोष्टींमध्ये ना मी तिला औक्षणसुद्धा केलं नव्हतं तिचं, म्हणून यावर्षी मला पहिले ते करायचं होतं. ज्ञानूनी औक्षण केलं, दिदींनी काही कारणामुळे ते नाही केलं. म्हणलं चला दोघींनी औक्षण करून घेऊयात. मस्त तिच्या आवडीची सोनपापडी तिला खाऊ घातली आणि असं होतं आजचं छोटंसं celebration.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you.
मी देऊ तुला हे?
हा तसा फोटो काढायचा मनू.
अंशू, ओरडायचं नाही,
मान सरळ कर ना.
हे बघा इकडे, हे बघा इकडे काय चाललंय.
तिच्या जवळ बस फक्त.
आ
अयो साधे कसं खाती ग. अंशू एक मिनिट, त्या दोघींचा एक
काय खरंच ना.
मनू उभा राहते का? मनू उभा राहते.
नाही नाही, बसू दे बसू दे बसू दे.
बस बस बस, सावी इकडे बघ.
ए हाय, इकडे बघ मनू.
मनू.
वाव.
आता जसं आमचं हे छोटं पिल्लू दोन वर्षाचं झालं ना, तसंच हे आमचं मोठं पिल्लू म्हणजे पिकूचू तीन वर्षाचं झालेलं आहे. जेव्हा पण त्याचा बर्थडे असतो ना तेव्हा आम्ही हमखास त्याचं औक्षण करतो म्हणजे करतो. तर आम्ही त्याला फेबमध्ये घेऊन आलो होतो दोन हजार तेवीसमध्ये, पण त्याची डेट ऑफ बर्थ जी आहे तर ती एक जानेवारी दोन हजार तेवीस आहे आणि मनूची एक जानेवारी दोन हजार चोवीस आहे. मनूचं औक्षण केलं की आम्ही त्याचंसुद्धा औक्षण करतो. आता सगळ्यांसोबत ना त्याला कम्फर्टेबल करणं थोडंसं अवघड जात होतं, पण होईल तसं त्याचं औक्षण केलं आणि त्याच्यानंतर फॅमिली डिनरसाठी आम्ही बाहेर पडलो.
पप्पा.
हे आपण बघितलेलं आहे, आपले मुलंच बघतील का नाही माहित नाही. <laughs>
आपण रिअल मध्ये बघितलं तर आपल्याला काही वाटणार नाही.
साऊ काय नाही बघितलं,
म्हणजे आपल्या वेळेस लहानपणी होतं ना, ह्या लेकरांच्या वेळेस नाहीये.
सगळं बघितलं.
यांना मोठं झाल्यावर लय हे वाटत, आपल्याला काय वाटत.
हम्म.
नुसतं दरवाजा आणून ठेवला इथं. वाडा थोडी बनवला
ते फोटो फोटोसाठी असेल ना?
फोटोसाठी.
काढायचेत का फोटो तुम्हाला?
जाते तिथे बसून भाकरी भाकरी थापून फोटो. तिथे बसून भाकरी थाप, काटवटीत भाकरी थापायची.
साडी घालून यावं लागेल मग प्रॉपर, त्याला शोभेल असं. हे बघा, हे बघा पोरगी.
जेवणासाठी बाहेर आलं की मला असं नेहमी वाटतं की सगळ्यांनी बसून मस्त व्हेज जेवावं, पण आज नॉनव्हेजवाले लोक जास्त होते, त्याच्यामुळे मग त्यांनी नॉनव्हेज खायला घेतलं आणि त्याच्यानंतर आम्ही दीदी, मी, ज्ञानू, तनू आम्ही सगळ्यांनी व्हेज खाल्लं, मस्त असं जेवण केलं. त्याच्यानंतर दीदींना जाण्याची घाई होती, म्हणजे तसे वाजले होते बारा, पण त्यांना आज कुठल्याही कंडिशनमध्ये जायचंच होतं, त्याच्यामुळं मग त्यांना बाय बाय केलं आणि त्याच्यानंतर मग घरी आलो.
वाजलेत बारा आणि आत्ता आम्ही आलोय जेवण करून. दीदी गेल्या आहेत गावी, म्हणजे खरं तर त्यांना म्हटलं होतं उद्या जा, पण कार त्यांनी रेंटची आणलेली, त्याच्यामुळे त्यांना जाणं भागच होतं. आणि इतका उशीर झाला मनुच्या बर्थडेमुळे की त्यांना पहिलेच जायचं होतं, पण म्हणलं सेलिब्रेट करा. मला असं वाटलं की थांबतील त्या परत, आणि त्या काय थांबल्याच नाही आणि मग गेले आत्ता, असं झालं. तर आत्ता तनू आहेत, ज्ञानू आहे, त्याच्यानंतर भैया आहे. आणि हे दोन दिवस ना कसे गेलेत काहीच कळलं नाही आहे. म्हणजे असं झालं की अजून थोडासा दिवस मोठा पाहिजे होता, इतके पटकन दिवस गेलेत मला तसं वाटत होतं. आणि छान गेला बाकी दिवस. गणपतीचं दर्शन काही आमचं जवळून झालं नाही, आम्हाला बाहेरूनच दर्शन घ्यावं लागलं कारण इतकी गर्दी होती. बहुतेक नवीन वर्षामुळे असेल, पण मी पहिल्यांदा एवढी गर गर्दी बघितली होती, कारण या अगोदर मी जेव्हा पण जायचे तेव्हा समोरचा रोड एकदम रिकामा असायचा, पण ह्यावेळी खूप जास्त गर्दी होती आणि त्याच्यामुळं बाहेरूनच दर्शन घेतलं. त्याच्यानंतर घरी आलो, सेलिब्रेशन केलं. बेटा इकडे ये, इकडे ये, मोबाईल देऊ तुला, आता फटके मिळणार. <laughs> दोन दिवस झालं no mobile no T V, अजिबात काही बघायला मिळालेलं नाही आहे. आणि आज असं म्हणून त्रास देत होती ना, किंवा दोन दिवस झाले सावी पण ज्ञानूला इतका त्रास देते कारण तिची तब्येत बरी नाही आहे. अशा वेळेला असं होतं की हे लेकरं खरंच कधी मोठे होतील काय माहिती. पण त्या दिवशी मी तो एक छोटा शॉर्ट व्हिडिओ एडिट करत होते आणि तेव्हा मी मनूच्या लहानपणीच्या मेमरीज बघितल्या आणि त्याच्यानंतर लक्षात आलं की बापरे, मुलं खरंच किती पटापट मोठी होतात. म्हणजे मनूचंच बघा, मला आत्ता आत्ता आठवते मी प्रेग्नंट होते आणि आता मनू दोन वर्षाची झाली आहे. म्हणजे खरंच विश्वास नाही बसत किती दिवस पटपट जातात. आणि जेव्हा मुलं त्रास देतात ना तर असं वाटतं यार पटपट पटपट मोठे व्हा तुम्ही आणि तुमचं तुमच्या गोष्टी सांगायला शिका, बोलायला शिका, त्याच्यानंतर सगळ्या सगळ्या गोष्टी समजून घ्यायला शिका थोड्याफार, असं व्हायचं. पण नाही, खरंच हेच क्षण आहेत ते जे आपण त्यांच्यासोबत छान घालवू शकतो आणि घालवायला पाहिजेत. थोडी चिडचिड होते कधीतरी, कधीतरी रागराग होतो, पण नाही, हे छोटे तेच बरे आहेत असं वाटतं. त्यातली त्यात ते सहा महिन्याच्या पहिले असतात तेच खूप छान असतात असं होतं. सो मनूसुद्धा असंच आहे. आत्ता कधी कधी वाटतं की ती कधी मोठी होईल माहीत नाही, पण त्याच्यानंतर हेही वाटतं की अरे ती छोटी होती तेव्हाच किती छान होतं सगळ्या गोष्टी. आणि अजून हे दोन वर्षानंतर जास्त रिअलाईज व्हायला लागेल जेव्हा तिला अजून जास्त गोष्टी कळायला लागतील.
बाबाची बॅग आहे बेटू, काढू नको त्यातलं.
सो तेच आम्ही प्लॅ म्हणजे ठरवतो नेहमी की तिच्यासोबत जेवढा जास्त वेळ घालवता येईल तेवढा घालू. बाकी इकडे या, या मॅडम इकडे जरा, इकडे या, तुमचा मुखडा चांद का तुकडा दाखवा जरा. <laughs> इतकी गोड दिसत होती तिला, ती फ्रॉक घेतली तिला, ते मस्त विंग्स घेतलेले आणि तिने ते थोडा वेळही ठेवले नाहीत, म्हणजे एक दोन फोटो हार्डली काढले असतील नानांसोबत आणि त्यांच्यासोबत, आणि बाकी नाहीच अजिबात. सो नंतरचे फोटो आम्ही कसे बसे काढलेले, कारण सोनपापडीचा बॉक्स होता आणि तो तीच तिला सोनपापडी खायची होती, बस एवढंच तिचं होतं की मला हेच खायचे आणि त्याच्यासाठी तिची रडारड चालली. हो बेटा, काय नेलपेंट लावायचं आत्ता? किती वाजलेत? साडेबारा वाजलेत आत्ता. हा काय करते?
नाही उघडत. नेल पेंट लावायची.
नाही नाही, नेलपेंट नाही, काय नाही, आता गाई गाई करायचं. आणि आमच्या ह्या पिल्याचा बर्थडे फायनली संपलेला आहे. हा मोबाईल, आता मोबाईल नाही, आता झोप. ओके बरं देते. हं? सगळ्यांना गुड नाईट बोल आणि बाय बोल. छान छान मी तुला देते फोन. हा असं काहीतरी लाडूगुडी लावावं लागतं. सो चला, आजचा हा छोटासा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि श्रीराम श्रीराम आणि आपण सगळेजण भेटूयात आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. म्हणू बाय कर सगळ्यांना. बोलते का बाय बाय? <laughs> तू सगळ्यांना बाय बाय बोलते? Bye bye. Bye. Gandhi बच्ची.